याचसाठी अट्टहास केला होता पांडुरंगा, शेवटचा दिस गोड व्हावा. देव कुठंही सापडतो, पण शोधला तर, तो शोधला तर चराचरात आहे. करता तोय, करविता तोय, यश तोय, अपयश सुद्धा तोच आहे. खरं तर परवा परवा पेडगावचं मैदान झालं आणि त्या पेडगावच्या मैदानात त्याला बैलगाड्यांची पंढरी अशी उपाधी बैलगाडा शौकीनांना दिली खरी. आजपर्यंत त्या मैदानाची खूप मोठी परंपरा आहे, पण या वर्षीपर्यंत त्या पेडगावच्या मैदानात आणि बैलगाड्यांच्या पंढरीत पांडुरंग किती जणांना दिसला दिसला नाही मला माहीत नाही, परंतु यावर्षी ते मैदान जवळून पाहिलं, अनुभवलं, बारकाईनं लक्ष देऊन तिथल्या गोष्टी काही टिपण्याचा प्रयत्न केला तर तिथं जो देव मैदानात आल्यानंतर त्याच्या मागं असंख्य प्रजा आणि त्या प्रजाचा एकच राजा, देव माझा बकासूर. खरं तर त्याच्यामध्ये मला त्या बैलगाड्यांच्या पंढरीत पांडुरंग दिसला. आता तो बकासूर त्या पेडगावच्या मैदानात हरला खरा, परंतु महाभारताच्या शेवटी मित्रांनो, ज्यावेळी कर्णाला अर्जुनाच्या गांडीवातला बाण लागतो आणि भगवान श्रीकृष्णांना मृत्युंजय कर्ण प्रश्न विचारतात की असं मी नेमकं काय केलं की त्या सगळ्या गोष्टींचं प्रायश्चित मला भोगावं लागतंय, त्यावेळी भगवान श्रीकृष्ण स्वतःच्या कृतीतून त्याला दाखवून देतात की करता मी आहे, करविता मी आहे, सत्य मी आहे, असत्य सुद्धा मी आहे, धर्म मी आहे, अधर्म सुद्धा मीच आहे आणि या जगामध्ये यश जर मी असेल तर अपयश सुद्धा मीच आहे, या जगामध्ये सुख जर मी असेल तर दुःख सुद्धा मीच आहे. अर्थात काय, तर बकासूरचा विजय बरंच काही सांगून जातो ना, तसंच त्याचे हार सुद्धा आपल्याला बरंच काही सांगून जाते. कारण ईश्वराला सुद्धा कधी कधी हार पत्करावी लागते हे त्या मैदानात मला दिसून आलं. खरं तर सगळ्या गोष्टी मनासारख्या होतीलच असं नाही, परंतु समजून घेतल्या तर काही गोष्टी खूप काही शिकवून जातात. आणि तसंच हा बैल जेव्हापासून शर्यत क्षेत्रामध्ये आला खरा तेव्हापासून बैलगाडा शौकीनांना त्यानं वेड लावून सोडलं. खरं तर त्यानं बऱ्याच गोष्टी शिकवल्या, बऱ्याच नंदींना जीवदान दिलं, प्रत्येक नंदीला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. आता परवा परवा एक समालोचक म्हटले तो देव आहे आणि एखाद्या मैदानात हारजीत होत असते. खरं तर महोदय तो देव आहे हे मान्य आहे, परंतु ती हारजीत म्हणजे तो त्याच्या यश अपयशाचा भाग नव्हता, तर तिथं बैलगाड्यांची पंढरी सजली होती आणि त्या बैलगाड्यांच्या पंढरीत तो यासाठी हरला, त्याला त्याच्या दर्शनाला आलेल्या वारकऱ्यांना सांगायचं होतं की देवाला सुद्धा कधी कधी माघार घ्यावी लागते. कुरुक्षेत्रातनं कृष्णाला, भगवान शंकरांना आणि बकासुरला हार पत्करावी लागते हे त्या दिवशी बकासुरनं सांगितलं, परंतु ते किती जणांना समजलं उमगलं मला माहित नाही. खरं तर हे पेडगावचं मैदान ज्यावेळी पार पडत होतं त्यावेळी सातारा जिल्ह्यातला अमीर डांगे नावाचा एक मित्र आहे, त्याचं असं म्हणणं होतं की सलग 3 वर्ष म्हणजे हे तिसरं वर्ष बकासूरचं त्या पेडगावच्या नगरीतलं, आणि जर तो विजेता ठरला तर मी अणवानी पायानं त्याच्या सातारा जिल्ह्यातल्या त्या खेडेगावापासून मुळशीतल्या सुसगावापर्यंतची वारी पूर्ण करेल. खरं तर त्याला मानलं पाहिजे की त्याला तो पांडुरंग समजला की बकासूरची हार ही हार नव्हती, तर तो सुद्धा त्याचा एक इतिहास होता, ती सुद्धा त्याची एक हॅट्रिक होती. कारण त्याचं यश असेल किंवा अपयश, अनेक चाहत्यांना बरंच काही शिकवून जाणार होतं आणि त्यानं ती वारी पूर्ण केली. आता या गोष्टीमध्ये किती जणांना काय समजलं मला माहित नाही, परंतु 220 किलोमीटरचा हा प्रवास पूर्ण करत असताना भलेही त्याच्या पायाच्या साल्टा गेल्या असतील, त्याला अनेक गोष्टी सहन कराव्या लागल्या असतील, परंतु मित्रा एक लक्षात ठेव, आयुष्यात तुला कधीच काहीच कमी पडणार नाही. कारण एका बाजूला पांडुरंग परमात्म्याची वारी आळंदीहून पंढरपूरच्या दिशेनं तिची वाटचाल सुरू आहे. खरं तर वारी म्हणजे नेमकं काय? 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये आणि 11वं मन म्हणजे एकादशी. आणि हा 11 दिवसांचा प्रवास वारीच्या निमित्तानं एकादशीला, आषाढी एकादशीला जो पूर्ण करतो त्याचा उभा जन्म सार्थकी लागतो. खरं तर ही वारी तर तू 2 दिवसात पूर्ण केलीस पांडुरंगाची, मग तुला तर उभ्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. आणि समजून जा, तू नाही त्या विठू सावळ्याची वारी केली तरी चालेल, कारण अर्थातच तुझा उभा जन्म सार्थकी लागणार आहे. कारण देव शोधला तर कुठेही सापडतो. आता सांगायची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त इतकीच मित्रांनो, बकासूरला जर तुम्ही पांडुरंग अर्थात देव मानत असाल तर त्याची सेवा करण्याचा प्रयत्न करा, नाही की मैदानात गेल्यानंतर त्याच्यावरती अन्याय होईल आणि तो जगाला किंबहुना या महाराष्ट्राच्या बैलगाडा शौकीनांना निधड्या डोळ्यानं बघावा लागेल आणि त्याचं दुःख त्यांना भोगावं लागेल, परंतु त्याची परतफेड मात्र तुम्हाला करावी लागेल. आता त्याच्यावरती आजपर्यंत अनेक मैदानात कधी कधी जाणीवपूर्वक अन्याय केला गेला, कधी कधी जाणून बुजून झाला, पण लक्षात असू द्या, जाणून बुजून झालेला अन्याय वेगळा असतो मित्रांनो, परंतु जर जाणीवपूर्वक त्याच्यावरती अन्याय झाला असेल तर त्याची परतफेड त्या अन्याय करणाऱ्यांना नक्कीच करावी लागेल. आता ज्यांना त्यांना त्या गोष्टी समजून घ्याव्यात. हा विषय न वाढवता ज्यांना पांडुरंग समजला त्यांनी कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.